नमस्कार मराठवाडा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस महासंघ जिल्हा नांदेड यांच्या वतीने जिल्हा परिषद नांदेड येथे भाव्य मोर्चा व धरणे आंदोलन दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा भव्य मोर्चा व धरणे आंदोलन करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले लाडकी बहीण योजनेची पडताळणी व प्रधानमंत्री मातृत्व योजना व अनेक योजनेसह खातेबाहे कामे करणार नसून त्या सर्व कामावर बहिष्कार घालून प्रशासनाला निवेदन देण्यात आले यावेळी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस महासंघ प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये दे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी जिल्हाध्यक्ष नांदेड अशोकराव जाधव यांनी मार्गदर्शन केले बाबाराव आवरगण दत्ताजी देशमुख यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती मराठवाडा न्यूज जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस महासंघाच्या वतीनं आज नांदेड जिल्हा परिषदवर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्या मदतनीसच्या वतीनं भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे याच्यात प्रामुख्यानं आमचे दोन चार मुद्दे आहेत महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारनं लाडके बहीण योजना काढली लाडकी योजना लाडक्या बहिणी योजनेची पडताळणी करून ते लाडकी बहिणी कमी करण्यासंदर्भात त्यांनी हे कमी करण्याचं काम अंगणवाडी कार्यकर्त्याला दिलेलं आहे म्हणून हे जर कारे करती करून जर लाडक्या बहिणीचे नाव जर कमी झाले त्यांचा येणारा जो पंधराशे रुपयाचा हप्ता तो बंद होईल आणि बंद झाल्याच्या नंतर गावामध्ये कार्यकर्त्या मध्ये भानगडी वाढतील म्हणून हे लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमावर या अंगणवाडी कार्यकर्त्यांचा बहिष्कार आहे दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आज प्रधानमंत्री मातृत्व हो योजना आज यापूर्वी आरोग्य खात्यामार्फत अशा स्वयंसेवक सेविकेकडून करून घेतल्या जात होती आता ती कार्यकर्ते अंगणवाडी कार्यकर्तीकडे लादलेली आहे म्हणून हे काम आपल्या आयसीडीएस महिला बालकल्यांचं नसून हे आरोग्य खात्याचं आहे पण याच्यात असं व्हायलंय कोणतंही काम नवीन आलं की अंगणवाडी कार्यकर्तीला बोलवा आज राज्यात नाही तर देशामध्ये सर्वात जास्त काम करणारी व्यक्ती कोण असेल तर अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीच आहे देशात सर्वात जास्त काम करून सर्वात दाम कमी कोणाला भेटत असल तर ते अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीला भेटत आहे आणि आज सर्वात कमी दाम भेटूनही महाराष्ट्र सरकारनं जे कोणतं ऑनलाईनचं जे काम असल ते कोणतंही आलेलं नवीन काम कार्यकर्त्याच्या माती लावत आहे म्हणून अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीच मूळ काम बाजूला चाललेलं आहे जे महिला व बाल कल्याण विभागाचं जे मूळ काम होतं ते बाजूला ठेवून आयरी गैरी काम कार्यकर्त्याच्या माती लादत आहेत या कामावर कार्यकर्त्यांचा बहिष्कार आहे हे सांगण्यासाठी आज जिल्हा परिषदेवर मोर्चा ठेवण्यात आलेला आहे आज महत्वाची गोष्ट आहे पाठीमागच्या काळामध्ये कारे मदद दोन महिने संप अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीसनी केलं दोन महिने संप केल्याच्या नंतर कार्यकर्तेला पंधराशे आणि कार्यकर्तीला पाच हजार आणि मदतनीसला तीन हजार रुपये वाढ करण्याचं आश्वासन दिलं पण पाच हजार ऐवजी कार्यकर्तीला तीन हजार दिलं आणि मदतनीसला दोनच हजार रुपये मानधन दिलं आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्त्या टाकलं आज एक वर्ष झालं प्रोत्साहन भत्त्याचा एकही रुपाय मिळालेला नाही हे असं बोलणाऱ्या सरकारचं निषेध करण्यासाठी आज इथं जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे धन्यवाद